हे पहा, मस्तपैकी मौसूद असे लाडू झालेले आहेत आपले, तोंडास टाकतात, विरघळतात. तर आज आपल्याला शेंगदाण्याचे पौष्टिक असे लाडू करायचे आहेत. तर इथे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि स्वच्छ हे शेंगदाणे निवडून घ्यायचे, कारण या शेंगदाण्यांमध्ये लालसर क खडे असतात आणि खडे जर यामध्ये राहिले आपले जे शेंगदाण्याचे लाडू आहेत ते खराब होऊ शकतात आणि कचकच लागू शकते ल लाडवांमध्ये. तर त्यामुळे हे शेंगदाणे छानपैकी निवडून घ्यायचे. कळतसुद्धा नाही की यामध्ये खडे आहेत. खरं तर अशा प्रकारचे लालसर खडे असतात, तर ते स्वच्छ आपण हे शेंगदाणे निवडून घेतलेले आहेत. आणि कढई ही जाडबुडाचीच घ्यायची कधी पण शेंगदाणे भाजण्यासाठी, पातळ कढई घ्यायची नाही. तर आपण इथे जाडबुडाचीच कढई घेतलेली आहे आणि पसरट कढई घ्यायची कधी पण. तर हे शेंगदाणे आपण मंद आचेवरती भाजून घेऊया. कढई आपण मोठ्या गॅसवरती गरम केलेली आहे आणि आता मंद आचेवरती हे शेंगदाणे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता आपण गॅस बारीक करूया आणि शेंगदाणे छानपैकी असे खरपूस भाजून घेऊया. तर शेंगदाणे हे आपल्याला सतत हलवत राहायचे आहेत, म्हणजे एकसारखे शेंगदाणे हे भाजले जातात. आपले शेंगदाणे छानपैकी असे खरपूस भाजत चालले आहेत आणि एकसारखंच हलवायचं, म्हणजे सगळे शेंगदाणे ही व्यवस्थित भाजले जातात आणि मग चवीला देखील छान लागतात लाडू. शेंगदाणे भाजायला लागले की छान खरपूस असा वास यायला लागतो आणि पाहू शकता हे पहा, याची साल देखील निघायला लागलेली आहे. आणि गरम व्हायला लागले शेंगदाणे की याची साल सुटायला लागते. तर एक पाच मिनटं आपल्याला अजून भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे खरपूस असे भाजले की मग लाडू आपले चांगले होतात. गडबडी गडबडीमध्ये असे शेंगदाणे भाजून घ्यायचे नाही आहेत. तर पाहू शकता आपले शेंगदाणे छान भाजले गेले आहेत, खरपूस असे भाजले आहेत. तर आपण गॅस बंद करून टाकूया. आणि हे शेंगदाणे भाजण्यासाठी मला दहा ते पंधरा मिनटं लागलेली आहेत मंद आचेवरती. पाहू शकता छानपैकी असे खरपूस भाजले जातात. आता एका ताटामध्ये आपण हे शेंगदाणे सर्व काढून घेऊया आणि दोन मिनटं आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. हे पहा आपले शेंगदाणे आपले शेंगदाणे अशा पद्धतीमध्ये कच्चे होते आणि इतपत आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, जास्त पण आपल्याला काळसर करून घ्यायचे नाहीत, खरपूस असे भाजून घ्यायचे, जास्त डागळायचे नाहीत. तर आपले शेंगदाणे थोडेसे थंड झालेले आहेत. आता ते मिक्सरला आपण फिरून घेऊया. थोडे थोडे शेंगदाणे आपण बारीक करून घेणार आहोत.
एकाच वेळेस जास्त शेंगदाणे घालायचे नाहीयेत. आता फिरवून घेऊया. आणि आपण हे शेंगदाणे खरं तर सालीसकटच वाटणार आहोत, ते सांगायचं राहिलं. सालीसकटच पौष्टिक असे लाडू होतात, त्याच्यामुळे साल काढायची गरज नाही आहे. जर तुम्हाला साल काढू काढायची असेल तर तुम्ही काढू शकता साल. या ताटामध्ये आपण शेंगदाण्याचा हा कूट काढून घेऊया. सर्व शेंगदाणे आपण बारीक करून घेतलेले आहेत. शकता अशा प्रकारे आपण सर्व इथे कूट करून घेतलेलं आहे. आणि थोडंसं गरम असतानाच करायचं आहे, जास्त पण थंड होऊन द्यायचे नाही शेंगदाणे. आता कढईमध्ये आपण दोन चमचे तूप घालूया, साजूक तूप. काळा गूळ घेतलेला आहे हा आणि फोडून घेतलेला आहे. एक वाटी शेंगदाणे जर असतील तर पाऊण वाटी गूळ घ्यायचा आणि गूळ थोडाफार कमी जास्त केला तरी चालू शकतो, हा तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. तर इथे गूळ आपला फोडून घेतलेला आहे आणि शक्यतो काळाच गूळ वापरायचा, म्हणजे तो चवीला छान असतो. आणि हा सेंद्रिय गूळ आहे. तूप थोडंसं आपण साईडला कढईला लावून घेऊया आणि या तुपामध्येच आपल्याला हा गूळ टाकायचा आहे. गूळ हा आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही लाडू नक्कीच करून पहा, खूप चविष्ट होतात. आणि तूप जास्त पण घालायचं नाहीये, दोन चमचे पुरेसे होतात. आता आपला गूळ हा चांगला विरघळला आहे. हे पहा, कूट जो आहे तो साईडला थोडासा करून घेऊया आणि जो आपल्याला गूळ आहे वितळलेला तो यामध्ये टाकून घेऊया. चिमूटभर मीठ घातलेलं आहे. हे मिश्रण आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. हाताला सोसवेल इथपर्यंत झाल्यावरती आपण हाताने मिक्स करून घेणार आहोत. पाहू शकता सर्व गूळ हा व्यवस्थित शेंगदाण्याच्या कुटाला व्यवस्थित लागलेला आहे. आता हे मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे. आता हे पुन्हा आपल्याला मिक्सरला थोडंसं फिरून घ्यायचं आहे. मिश्रण हे बारीक करून झालेलं आहे. आता ते काढून घेऊया एका ताटामध्ये. मी त्याच ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता सर्व मिश्रण जे आहे ते याच पद्धतीमध्ये आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तर सर्व मिश्रण आपण बारीक करून घेतलेलं आहे. आपण दोन वेळा मिक्सरला शेंगदाणे आणि गूळ फिरवले आहेत, त्याच्यामुळे गूळ हा छानपैकी मिक्स होतो शेंगदाण्यांमध्ये आणि ल चवीला लाडू हे खूप छान होतात. आणि आपण यामध्ये तुपाचा वापर केलेला आहे. थोडं थोडं हातावरती मिश्रण घेऊन लाडू हे वळून घ्यायचे आहेत.
आणि बारीक बारीकच लाडू बांधायचे, कारण काय दररोज एक लाडू मुलांना द्यायला पुरेसा होतो आणि प्रतिकारशक्ती देखील मुलांची वाढवते. शेंगदाण्याचे लाडू तुम्ही नक्कीच करून पहा आणि छान होतात. अशा पद्धतीमध्ये मस्तपैकी आपले लाडू होतात आणि खुसखुशीत होतात. आता हे सर्व लाडू आपण अशाच पद्धतीमध्ये बांधून घेऊया. हे पहा, मस्तपैकी गोल गरगरीत असा लाडू हा बांधला जातो. ते सर्व लाडू आपण अशाच पद्धतीमध्ये बांधून घेऊया. पाहू शकता आपले लाडू येथे तयार झालेले आहेत. तर छानपैकी असे मऊसूद लाडू येथे तयार होतात. आणि जर तुम्हाला असं वाटलं की गूळ कमी पडला आहे किंवा लाडू बांधता येत नाही आहे तर गूळ थोडासा विरघळून घ्यायचा आणि मिक्सरला पुन्हा एकदा शेंगदाणे फिरून घ्यायचे, शेंगदाणे आणि गूळ फिरून घ्यायचा, तर छानपैकी लाडू हे वळले जातात. तर तुपामुळे छानपैकी मावारी येते या लाडवांना. एक लाडू मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. मस्तपैकी मऊसूद असे लाडू झालेले आहेत आपले. तोंडास टाकतात, विरघळतात आणि घरात पटकन उपवासासाठी आपल्याला शेंगदाण्याचे लाडू हे करता येतात. आपले शेंगदाणे तर घरातच असतात, गूळ देखील घरातच असतो. तर मस्तपैकी असे शेंगदाण्याचे लाडू तुम्ही बनवायला अजिबात विसरू नका. नक्कीच असे शेंगदाण्याचे लाडू एकदा तरी करून पहा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.